पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर नगर, नगर परिषदेने दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून आता तिथं प्रशासकीय राजवट आहे प्रशासकांनी या आर्थिक वर्षापासून इथले जे मिळकतदार आहेत त्या मिळकतदारांसाठी जी कर वाढ लागू केलेली आहे ती अतिशय मोठी आहे इथला जो आमचा मिळकतदार नागरिक आहे त्याचं काही फार आर्थिक उत्पन्न नाही कारण राजगुरुनगर नगरपरिषद असली तरी हा तसा ग्रामीण भाग आहे आर्थिक फार स्तर इथं वाढलेलं नाही आणि अशा स्थितीमध्ये जी प्रचंड मोठी करवाढ केली आहे विरोधामध्ये ॲडव्होकेट दीपक रामदास सिगडे उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांना मंत्र्यांना यापूर्वी निवेदन दिलेलं आहे की ज्या पद्धतीनं चाकण नगरपरिषद आणि जिल्ह्यातल्या काही नगरपरिषदांच्या ज्या करवाढ झालेली होती त्याला शासनानं स्थगिती दिलेली आहे त्याच धर्तीवरती राजगुरुनगर नगर, नगर परिषदेने जी करवाढ केली त्याला स्थगिती द्यावी त्याची कारणं त्यांनी दिलेली आहे एखाद्या मिळकतदाराचं उत्पन्नापेक्षा जर अधिक कर त्याला द्यावा लागत असेल तर तो काही स्वतःची प्रॉपर्टी एकूण कर भरू शकत नाही जुलमी करवाढ केलेली आहे सूत्र चुकीचं लावलेलं आहे जरूर जो नगर परिषदेचा अधिकार आहे तो त्यांनी वापरलेला आहे त्याच्या सर्वेक्षण केल्यानंतर जे कर निर्धारण करण्याची पद्धती आहे ती वापरली त्यांनी त्याच्यात मिळकती वाढल्या परंतु केवळ उत्पन्न वाढवण्यासाठी या एकाच मार्गानं लोकांना जास्त पैसे लोकांकडनं वसूल करणं हे चुकीचं आहे नगर परिषदेने उत्पन्नाचे इतर स्रोत वाढवले पाहिजेत त्यांच्या प्रॉपर्टी त्यांनी वाढवल्या पाहिजेत केवळ कराच्या माध्यमातून उत्पन्न वाढवणं चुकीचं आहे याच्यामुळं नागरिकांच्या प्रचंड तक्रारी आहेत नागरिक वैतागलेले आहेत आणि म्हणून ॲडव्होकेट दीपक तिगळे आणि त्यांचे सहकारी जे उपोषणा बसलेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी आणि माझे सहकारी आमचे जिल्हा सरचिटणीस संजय रौंदळ इथले अनेक प्रतिष्ठित प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत आमची नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण तातडीनं या करवाढीला स्थगिती दिली पाहिजे त्यासाठी मी आता जिल्हा प्रशासन अधिकारी दुर्वास साहेब यांच्याशी बोललेलो आहे आणि जर दोन दिवसात ही कारवाई झाली नाही तर आम्ही जरूर आमच्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्याकडे नगरविकास खातं आहे त्यांना भेटून या विषयाच्या संदर्भामध्ये आम्ही बैठक लावू आमचे शिवसेनेचे जे पदाधिकारी त्यांच्या माध्यमातून एकनाथजी शिंदेसाहेबांकडे नगरविकास खातं आहे त्यांच्याकडे देखील त्यांनी पत्र दिलेलं आहे त्यांच्याकडे देखील बैठक लावू पण ही अतिशय मोठी करवाढ एखाद्या व्यक्तीची टॅक्स पावती किंवा कर सातशे रुपये आहे आणि तो डायरेक्ट तुम्ही एक लाख चाळीस हजारचं किंवा बेचाळीस हजार करताय तर हे अतिशय चुकीचं आहे आणि म्हणून याचा फेरविचार केला पाहिजे आणि शासनाने याला स्थगिती दिली पाहिजे यासाठी आम्ही पुढच्या चार पाच दिवसामध्ये अतिशय वेगानं प्रयत्न करू आणि ॲडव्होकेट थिगळेंना माझी विनंती आहे की आपण या प्रश्नाकडे लक्ष वेधलेलं आहे मंत्र्यांना पत्र दिले अधिकाऱ्यांना दिले पाठपुरावा केले प्रसारमाध्यमांनी विषय उचलून धरलेला आहे परंतु आपण याच्यासाठी उपोषणाचा मार्ग अवलंबून जो आहे तो थांबवावा याच्यामध्ये आमची विनंती करायला आम्ही त्यांना आलेलो आहे शासनाकडे आपल्या प्रश्न आम्ही अतिशय आक्रमकपणानं मांडू आणि लवकरच या करवाडीला स्थगिती घेण्याचा प्रयत्न करू